जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सर्वात प्रथम तर हे शारदीय नवरात्र सर्व भाविक भक्तांना, चॅनलच्या दर्शकांना त्या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये पार पडो अशी सदिच्छा व्यक्त करतो. शारदीय नवरात्रामध्ये जशी आपण घटस्थापना करतो, त्या घटस्थापनेबरोबरच इतर सुद्धा काही विधी आपल्याला फॉलो करावे लागतात. त्यामधीलच एक प्रमुख महत्त्वाचा विधी म्हणजे विशिष्ट माळेला त्या घटाच्या वरती फुलोरा बांधणे किंवा फुलवरा बांधणे. फुलोरा किंवा फुलवरा हे बोली भाषेमधल्या फरकामुळे थोड्याफार फरकाने बोलला जाणारा शब्द, परंतु या फुलोऱ्याला किंवा फुलवऱ्याला अतिशय जास्त महत्त्व आहे. कोणी हा फुलोरा त्या ठिकाणी कुळाचार म्हणून बांधतं, काही जण नवसाचा फुलोरा बांधतात, काही जण देवीच्या दर्शनासाठी जात असताना त्यांच्या गावच्या ग्रामदेवतेला, स्थानदेवतेला, कुलदेवतेला स्वतःच्या घरून फुलोरा नेऊन तो त्या ठिकाणी अर्पण करतात आणि विशिष्ट मंदिराचे पुजारी सुद्धा भाविक भक्तांकडून आलेले फुलोरे त्या देवीच्या गर्भगृहामध्ये तिच्या डोक्यावरती टांगतात. म्हणजे मूळ गाभाऱ्यामध्ये जगदंबेच्या डोक्यावरती मिरवण्याचा जो मान मिळालेला आहे तो मान या फुलोऱ्याला आहे, म्हणजेच फुलवऱ्याला आहे. हा फुलवरा नेमका का बांधला जातो, यामागे धर्मशास्त्र काय आहे, यामागची नेमकी आख्यायिका काय, याबद्दल फारशी माहिती कोणाला नसते. तीच माहिती आज आपण बघणार आहोत. सर्वात प्रथम आपण लक्षात घेऊया फुलोरा म्हणजे काय. तर कणिक विशिष्ट प्रकारे तिंबून, तिंबून म्हणजे भिजवून, आमच्या इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये तिला तिंबवणे असं म्हणतात, म्हणजे कणिक भिजवून या कणकेपासून काही साटोऱ्या तयार केल्या जातात, म्हणजेच पुऱ्या तयार केल्या जातात. या पुऱ्या तळल्या जातात, या पुऱ्यांचा फुलोरा तयार केला जातो. म्हणजेच एक एकामध्ये एक गुंफून असा त्या पुऱ्यांचा घोस तयार केला जातो, एक समूह तयार केला जातो. या समूहाला, या घोसाला त्या ठिकाणी फुलोरा म्हणतात. ही एक पद्धत आहे. आणखीन फुलोऱ्याची दुसरी पद्धत म्हणजे जशी एखादी सु महिला म्हणजे सुवासिनी महिला स्वतःच्या अंगावरती अलंकार प्रधान परिधान करते, तर ह्या अलंकाराला सुद्धा त्या फुलवऱ्यामध्ये स्थान असतं. म्हणजे जसं मी सांगितलं की कणकेच्या साटोऱ्या किंवा त्या ठिकाणी असणारा पापड्या किंवा किंवा पुऱ्या यांचा फुलोरा असतो. त्याच पद्धतीनुसार काही घरांमध्ये वेणी, फणी, बांगड्या, हळदी कुंकाचे करंडे, त्या ठिकाणी पायातील पैंजण, गळ्यातील मणिमंगळसूत्र, त्या ठिकाणी असणारा आरसा, त्या ठिकाणी असणारी चोळीचा खण, घडी, हे सर्व अलंकार कणकेपासून तयार केले जातात. जसं की लग्न लागताना रुखवतामध्ये काही घरांमध्ये रुखवतामध्ये साखरेपासून तयार केलेले किंवा गोड पदार्थ हे नवरीला भेट म्हणून दिले जातात, ज्यामध्ये साखरेपासून बनलेलं ताट असतं, साखरेची वाटी असते, साखरेचे अलंकार असतात. तसेच या ठिकाणी ते कणकेपासून बनवले जातात. तिसरा प्रकार फुलवऱ्याचा म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या करंज्या, गोड पापड्या, त्या ठिकाणी खव्याच्या सारोट्या यांचाही फुलोरा तयार केला जातो. चौथा प्रकार फुलवऱ्याचा म्हणजे जे गोड बत्ताशे असतात त्या बत्ताशांचा सुद्धा फुलोरा तयार केला जातो. असे एकूण हे फुलवऱ्याचे चार प्रकार आहे.
आपापल्या घरच्या कुळाचारानुसार त्या घरातील सुवासिनी महिला हा फुलवरा तयार करतात, तो दोऱ्यामध्ये बांधतात, त्याला आपल्या घरातील कळसाच्या वरती टांगतात किंवा मुख्य देवीच्या गाभाऱ्यामध्ये सुद्धा अनेक मंदिरांमध्ये फुलवरा टांगण्यात येतो, बहुतांशी सर्वच मंदिरामध्ये टांगण्यात येतो. आता हा जो फुलोरा आहे, आता एक विचार जर केला तर एक आशंका मला बोलून दाखवली होती एका जणाने. ती व्यक्ती मला म्हणाली की सर, आपण एखादा पदार्थ जर त्या ठिकाणी शिळा झाला तर तो पदार्थ देवाला अर्पण करत नाही, मग फुलोरा जेव्हा देवीच्या डोक्यावरती बांधला जातो तर तो दोन ते तीन दिवस काढला जात नाही. दोन तीन दिवसामध्ये त्यातील त्या ज्या पुऱ्या आहे, साटोऱ्या आहे, करंज्या आहे, थोडक्यात त्या फुलवऱ्यामध्ये जे कणकेचे तळलेले पदार्थ बांधलेले असतील ते सर्व पदार्थ त्या ठिकाणी शिळे होतात किंवा ते दोन तीन दिवसाचे त्या ठिकाणी बुरसटलेले होतात आणि मग अशावरती उघड्यावर माशा घोंगावतात किंवा त्याला वास सुटतो आणि मग आपल्या घरामध्ये आपण एखादा घाणेरडा पदार्थ ठेवत नाही, मग देवीच्या डोक्यावरती हे असे अन्न पदार्थ कुजेपर्यंत, सडेपर्यंत, वास सुटेपर्यंत का ठेवावे? त्यामुळे ही जी काही फुलवऱ्याची प्रथा आहे ती बंद केली पाहिजे. आता ज्यांनी मला हे विशेषण किंवा हे वाक्य बोलून दाखवलं मी त्यांना काही बोललो नाही, परंतु माझ्या एक गोष्ट लक्षात आली की काही पुरोगामी व्यक्तींच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होऊ शकतो, तर हा फुलवरा जरी शिळा झाला, जरी दोन तीन दिवसाचा असला तरी तो पूज्य का आहे, त्यामागची संकल्पना काय आहे, ही आता आपण समजावून घेऊया. बघा, पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला एखाद्या राजवंशामध्ये राजपुत्राचा किंवा राजपुत्रीचा म्हणजे राजाच्या मुलाचा किंवा मुलीचा जन्म व्हायचा त्यावेळेला संपूर्ण गावामध्ये साखर वाटली जायची, गूळ वाटला जायचा, त्याला साखरपानं वाटणे असं म्हटलं जायचं, आनंदोत्सव साजरा केला जायचा. आता हा राजपुत्र किंवा राजकुमारी यांना त्या ठिकाणी चांदीच्या पाळण्यामध्ये झोपवलं जायचं. त्या चांदीच्या पाळण्याला सोन्याची दोरी राहायची आणि ह्या पाळण्यामध्ये बाळकाला झोपवल्यानंतर त्यांच्या डोक्याच्या वरती त्या ठिकाणी फुलवरा बांधला जायचा. हा फुलवरा त्या ठिकाणी हिरे, मोती, पाचू, जवाहीर यापासून बनवलेला असायचा. त्यामध्ये निरनिराळ्या रंगाचे जवाहीर जसं की नीलम असेल, गोमेद असेल, पाचू असेल, हिरा असेल, मोती असेल, निरनिराळ्या प्रकारचे रंगीत खडे असतील, मौल्यवान हिरे असतील, हे सर्व त्या फुलवऱ्यामध्ये असायचे. जसं की आज आपण एखाद्या लहान बाळकाला त्या ठिकाणी खुळखुळ्याने शांत करतो किंवा त्याच्याजवळ एखादं बेबी टॉय देतो म्हणजे खेळणं देतो, तसाच हा राजपुत्र किंवा राजकुमारीचं एक प्रकारचं खेळणं असायचं जे पाळण्यामध्ये त्यांच्या डोक्यावरती टांगलं जायचं. आता त्या ठिकाणी हा अर्थ लक्षात घ्या की हा फुलवरा म्हणजे राजसिकतेचं लक्षण आहे, श्रीमंतीचं लक्षण आहे, मोठेपणाचं लक्षण आहे. म्हणजे जो धनाढ्य असेल, जो संपत्तीवान असेल, जो त्या ठिकाणी श्रीमंत असेल आणि ज्याच्याकडे राजसिकता असेल अशा व्यक्तींच्याच पाळण्यामध्ये किंवा गर्भगृहामध्ये हा फुलवरा असायचा.
आता जसं की आपली एक आरती आहे आराध्यांची, जी साखराबाई टेकाळे यांच्या आवाजामध्ये सुप खूप प्रसिद्ध आहे, जी आपण बऱ्यापैकी ऐकतो म्हणतो, ती आरती अशी: पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची, एवढं करा हितवरी ग माय माझं, एवढं करा हितवरी. अनेक कडवे आहे या आरतीमध्ये, पण त्यामध्ये एक कडवं आपल्याला आढळतं ते असं की वरती सोन्याचा फुलवरा ग माझे माय, वरती सोन्याचा फुलवरा, माणिक मोत्याचा देव्हारा ग माझे माय, माणिक मोत्याचा देव्हारा, फुलोऱ्याला हिरवाळ्या लोंबती ग माझे माय, हिरवाळ्या लोंबती. म्हणजेच काय, अंबाबाईच्या देवघरावरती जो काही त्या ठिकाणचा फुलोरा आहे तो माणिक मोत्यापासून तयार केलेला आहे आणि त्याला हिरवाळ्या लोंबती, हिरवाळ्या म्हणजे पाचू नावाच्या रत्नाच्या त्या ठिकाणी तयार केलेल्या लड्या, गजऱ्यासारख्या एखाद्या वेणीसारख्या लड्याचे घोस त्या संपूर्ण फुलोऱ्याला लोंबत आहे. म्हणजेच काय, जसं एखादा राजपुत्र किंवा राजपुत्री यांच्या पाळण्याच्या वरती फिरणारा फुलवरा हा त्यांच्या राजसिकतेचं प्रतीक आहे, तसाच इथे अंबाबाईच्या देवघरावरती किंवा जगदंबेच्या घटस्थापनेच्या वरती फिरणारा फुलवरा हा त्यांच्या राजसिकतेचं, श्रीमंतीचं आणि वैभवाचं प्रतीक आहे. मग आता इथे विषय असा येईल की नेमकं या ठिकाणी राजसिकतेचा आणि जगदंबेचा संबंध काय? तर बघा, आपण जगदंबेचा ज्या वेळेला उदोकार करतो तो उदोकार असा आहे जो तुळजापूर भवानीसाठी आणि साडेतीन शक्तिपीठामध्ये प्रत्येक देवीसाठी वापरण्यात येतो, तो असा: आई राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे. आता इथे बघा, आई राजा उदे उदे म्हणजेच आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, इथे जगदंबेला आई राजा म्हटलेलं आहे. राजा म्हणजे काय, जो सर्व प्रजेवरती राज्य करतो असा सार्वभौमत्व असणारा नरेश म्हणजे राजा. म्हणजेच या ठिकाणी मातृसत्ताक पद्धतीचा पुरस्कार केलेला आहे. म्हणजे आमची जी जगदंबा आहे, आमची जी तुळजा भवानी आहे, रेणुका आहे, सप्तशृंगी आहे, महालक्ष्मी आहे, ही जगदंबाच मुळामध्ये एक नरेश आहे, सार्वभौम राजा आहे आणि ह्या राजाला आई राजा म्हणण्यात येतं. आम्ही ह्या राजाच्या सेवेमधले चाकर आहोत. म्हणजे बघा, जगदंबेला त्या ठिकाणी राजाचं पद मिळालं आणि म्हणून या आई राजाला, या जगदंबेला, या ठिकाणी असणाऱ्या ह्या विश्वस्वामिनी जगदंबेला त्या ठिकाणी राजसिकतेचं प्रतीक म्हणून घाटावरती हा फुलोरा बांधण्यात येतो. आता यामध्ये आणखीन एक शंका उपस्थित होईल, काही लोक काढतील की बाबा राजे लोक त्या ठिकाणी सोन्याचा मोत्याचा फुलोरा बांधत होते, मग या ठिकाणी कणकेचा फुलोरा का बांधतात, सोन्याचा मोत्याचा फुलोरा का नाही बांधत? तर याचं कारण असं आहे, आज आपण ज्या पापड्या असतील त्या ठिकाणच्या साटोऱ्या असतील, त्या ठिकाणी कणकेच्या पुऱ्या असतील, या पापड्या, साटोऱ्या, पुऱ्या किंवा करंजा ह्याच जुन्या काळच्या लोकांसाठी अतिशय मौल्यवान होत्या. बघा ना तुम्ही, आज आपण ज्या पद्धतीनुसार बासमती तांदूळाचा भात खातो, आपण या ठिकाणी असणाऱ्या चांगल्यातील चांगल्या उत्तम प्रकारच्या गव्हाची चपाती खातो, जो पूर्वीच्या काळामध्ये आपल्या आईला, वडिलांना किंवा आजी आजोबांच्या काळामध्ये त्यांना गव्हाची पोळी फक्त सणासुदीला खायला मिळायची. सणासुदीशिवाय घरामध्ये गव्हाची चपाती बनत नसे आणि त्यामुळे घरामध्ये नेहमी बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरी बनायच्या आणि या भाकरी खाऊनच त्या ठिकाणी त्यांचे दिवस त्यांना काढावे लागायचे. वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसापैकी मोजून चार ते पाच सणांना त्या ठिकाणी गव्हाच्या पोळीपासून पुरणपोळी बनवली जायची आणि या गव्हाच्या पोळीची किंमत तेव्हा सोन्यासारखी होती, कारण गहू लवकर मिळत नव्हते. गहू खाणं हे श्रीमंतीचं लक्षण मानण्यात यायचं. म्हणजे जुन्या काळामध्ये ज्या आपल्या जुन्या आजींनी, आजोबांनी, पंजोबांनी, आपल्या पूर्वजांनी कणकेपासून, गव्हाच्या पिठापासून ज्या काही त्या ठिकाणी किंवा मैद्याच्या पिठापासून त्या ठिकाणी ज्या काही साटोऱ्या, कणकेच्या पुऱ्या, पापड्या तयार केल्या, ह्या आज आपल्याला जरी नॉर्मल वाटत असल्या, कारण गहू आपण खातो खातो उरलेलं आपण गाईला, कुत्र्यांना फेकतो, पण आपल्या पूर्वजांना ते सोन्या एवढं मौल्यवान होतं, म्हणून त्यांनी त्यांच्या ऐपतीनुसार सोन्या चांदीची ऐपत नाही, परंतु गव्हापासून, गव्हाच्या कणकेपासून, रव्यापासून, मैद्यापासून, म्हणजे त्यांच्या काळातील महाग पदार्थापासून देवीचा फुलवरा तयार करून तो ते भावभक्तीने देवीच्या घटाच्या वरती टांगायचे. सोन्या चांदीचे दागिने अर्पण करायची ऐपत नव्हती, म्हणून देवीला कणकीची वेणी, फणी, गळ्यातील मणिमंगळसूत्र इत्यादी अवयव तयार करून, अलंकार तयार करून ते तिच्या घटावरती त्या ठिकाणी ते लटकवायचे. आता देवीच्या घटावरती ही राजसिकता कोणासाठी, तर जी आई राजा आहे, जी त्या ठिकाणी सार्वभौम जगताची स्वामिनी आहे, तिचा जो मुलगा परशुराम आहे, जो जगदंबेचा बाळ आहे, त्याला जगदंबा लाडाने परशुराम न म्हणता परशुबाळा म्हणून हाक मारते. या परशुबाळाचं मनोरंजन करण्यासाठी त्या ठिकाणी हा फुलवरा बांधण्यात येतो. म्हणजे परशुरामाने जगदंबेला त्या ठिकाणी स्वतःमध्ये गुंतवू नये, त्याने फुलवऱ्याशी खेळावं आणि जगदंबेने जगावरती राज्य करावं, भक्तांचा प्रतिपाळ करावा, या कारणासाठी जगदंबेला हा फुलवरा बांधण्यात येतो. एवढं उदात्त धर्मशास्त्र ह्या फुलवऱ्याच्या मागे आहे. त्यामुळे पुरोगामीपणाचा आव आणून आपण आपल्या जुन्या पिढी आणि परंपरा कृपया बंद करू नये. नसेल तुमच्याच्याने त्या ठिकाणी कणकेच्या पुऱ्या बनवणं हो तर बत्तासे विकत आणा. बत्ताशाचा फुलवरा आयता दुकानांमध्ये विकत मिळतो किंवा आपण तो सोप्या पद्धतीनुसार घरी तयार करू शकतो. आता हा फुलवरा नेमका कितव्या माळेला बांधावा हा सुद्धा प्रश्न आहे. तर माझे शाक्त पंथाचे गुरु परशुराम नाना आंभोरे यांच्या आज्ञेनुसार जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा येथील घटस्थापनेला फुलवरा हा सप्तमीच्या दिवशी बांधण्यात येतो. बऱ्याच कुळांमध्ये तो ललिता पंचमीला सुद्धा बांधतात. ज्यांच्या घरी ललिता पंचमी म्हणजे पाचव्या माळेला फुलवरा बांधण्याची पद्धत आहे त्यांनी पाचव्या माळेला बांधावा. ज्यांच्या घरी सप्तमीची पद्धत आहे त्यांनी सप्तमीला बांधावा. काही कुळांमध्ये अष्टमीच्या होम हवनाच्या दिवशी देवीला फुलवरा अर्पण करतात, त्यांनी तो फुलवरा त्या ठिकाणी अष्टमीला अर्पण करावा. सांगायचा उद्देश काय, तुम्ही पाचव्या माळीला वाहा, सातव्या माळीला वाहा, अष्टमीला वाहा, परंतु फुलवरा मात्र नक्की त्या ठिकाणी अर्पण करावा. आणि फुलवरा अर्पण करण्याची पद्धत काही मंदिरांमध्ये मी पाहिली, फुलवरा नेऊन नेऊन देवीच्या समोर ठेवतात किंवा देवीच्या साडीवर ठेवतात, जे अतिशय चुकीचं आहे. त्या पदार्थाचा उद्देश आकाशामध्ये टांगल्या जाणं हा आहे, म्हणून तो फुलवरा घटावरती किंवा देवीच्या डोक्यावरती टांगल्याच गेला पाहिजे, त्याला देवीच्या साडीवरती अर्पण करू नये. काही ठिकाणी असा जर अर्पण करतही असतील तर तेथील पुजाऱ्यांना विनंती करून आपण तो देवीच्या डोक्यावर टांगण्याची विनंती करावी. ते जर शक्य नसेल तर तो फुलवरा देवीच्या गर्भगृहाच्या बाहेर जिथे कुठे आपल्याला एखादं स्टँड दिसेल, खिळा दिसेल किंवा एखादी तार दिसेल, आपण तिच्या नावाने, त्या जगदंबेच्या नावाने संपूर्ण मंदिर परिसरामध्ये तो फुलवरा कुठे जरी टांगला तरी तो जगदंबेला पावनच आहे. हे मी कशासाठी सांगतोय, आपण साडेतीन शक्तिपीठांमध्ये दर्शनासाठी गेलो, तुळजापूर आहे, माहूर आहे, सप्तशृंग गड आहे, मांढरची काळूबाई आहे, या ठिकाणी कोल्हापूर महालक्ष्मी आहे. इथे आपला फुलवरा गर्भगृहामध्ये स्वीकारला जाणार नाही, कारण प्रचंड गर्दी असते, भक्तांचं नियोजन करायचं असतं, मंदिर प्रशासनावरती नियोजनाचा दबाव असतो. अशा वेळेला आपण तो फुलवरा त्या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये इतर जी कुठली उपदेवता आहे तिच्या गाभाऱ्यामध्ये अर्पण करावा किंवा त्या मंदिर परिसरामध्ये कुठेतरी टांगावा, असं केलं तरी सुद्धा चालतं. आता हा फुलवरा तयार करताना काही कुटुंबांमध्ये तो आळणी बनवतात, म्हणजे फुलवऱ्याची कणिक मळताना त्या कणकेमध्ये मीठ टाकलं जात नाही, फक्त हळद टाकली जाते. काही घराण्यांमध्ये मीठही टाकलं जातं, हळदही टाकली जाते. ज्या वेळेला हा फुलवरा खाली उतरवतात, नवरात्र उत्थापन झाल्यावर, घटस्थापना विसर्जन झाल्यावर खाली उतरवण्याची पद्धत आहे. फुलवरा खाली गेल्या घेतल्यावर काही घराण्यांमध्ये तो घरातील व्यक्ती भक्षण करतात, सुवासिनी महिला भक्षण करतात किंवा घरातील मुलांना तो वाटला जातो. काही ठिकाणी तो गाईच्या मुखी दिला जातो. तर त्या ठिकाणी जर तो सुस्थितीमध्ये असेल तर तो ग्रहण करायला हरकत नाही, परंतु जर त्या ठिकाणी माशा घोंगावत असतील किंवा फुलवरा थोडासा बुरशी आल्यासारखा आपल्याला वाटत असेल, आपण तो गाईच्या मुखी द्यावा. या फुलवऱ्याच्या संबंधित एक गमतीचा विषय सुद्धा मी तुम्हाला सांगतो, जो आत्ता मला आठवला, खरोखर घडलेला विषय आहे. बघा, मी तेव्हा माझ्या गुरूंच्या घरी, परशुराम नानांच्या घरी सेवा करायला होतो. परशुराम नाना हे त्या ठिकाणी आ बाल बालब्रह्मचारी आहे. त्या महिलांच्या हातचं जेवण करत नाहीत किंवा ते कुठल्याही महिलेचा स्पर्श स्वतःला होऊ देत नाहीत, कारण त्यांच्या मते त्यांनी ज्या वेळेला जगदंबा रेणुका मातेसोबत स्वतःचं लग्न करवून घेतलं आणि स्वतःचं पुरुषत्व स्वतःच्या हाताने संपवलं, त्याच दिवशी ते जगदंबेची पत्नी झाले. त्यामुळे ह्या जगदंबेच्या पत्नी नात्याला धरून ते कुठल्याही महिलेचा स्पर्श स्वतःला करवून घेत नाहीत, ही त्यांची श्रद्धा. मग यामुळे त्यांच्या त्या ठिकाणी कुळाचारामध्ये जेवढे काही विधी असतात ते नाना स्वतःच करायचे किंवा आमच्यासारखे शिष्य त्यांना आम्ही मदत करायचो. मग अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवण्यापासून असो ते देवीची सजावट करण्यापर्यंत सर्व कामं आम्हीच करायचो. नानांनी मला एकदा, म्हणजे मी नवीन होतो त्यावेळेला, मला आज्ञा दिली. मला म्हटले की मी बाहेर चाललेलो आहे आणि मी वापस येतो. त्या दिवशी सातवी माळ होती, म्हणजे सप्तमी होती. म्हटले तू देवीसाठी फुलोरा तयार करून ठेव आणि बघ त्या फुलवऱ्यामध्ये गोड टाकू नको. आता असं म्हणून ते चालले गेले. आता नानांनी सांगितलं फुलोऱ्याच्या कणकेमध्ये गोड टाकू नको. गोड ह्या शब्दाचा अर्थ मला फक्त एकच माहिती होता, गोड म्हणजे स्वीट, गोड चव म्हणजे गोड. परंतु खेड्याच्या भाषेमध्ये मिठाला गोड म्हणतात हे मला तेव्हा अजिबातच माहीत नव्हतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कदाचित माहीत नसेल. आणि मग मी काय केलं, खणिक मळली, कणकेमध्ये मी मीठ टाकलं आणि गोड करू नको म्हटले म्हणून साखर टाकली नाही किंवा गूळ टाकला नाही. कणिक वगैरे मळून तिच्या पुऱ्या लाटल्या, त्या मी तळून काढल्या, त्यांचा फुलवरा तयार केला आणि नाना येण्याची वाट बघत बसलो. दोन अडीच तासांनी नाना वापस आले. म्हटले का रे, फुलवरा तयार झाला का? म्हटलं हो नाना. म्हटले त्याच्यामध्ये गोड नाही टाकलं ना? म्हटलं नाही नाना, गोड अजिबात नाही टाकलं, फक्त थोडंसं मीठ टाकलं. आणि जे माझ्यावरती शिव्यांची लाखोली व्हायला नानांनी सुरुवात केली, म्हटले अरे चांडाळा मूर्खा, तुला जी वस्तू टाकू नको म्हटले ती वस्तू पहिले टाकलीस होय. म्हटलं म्हणजे? अरे म्हटले गोड म्हणजे मीठ. आणि मग मला कळालं की खेड्याच्या भाषेमध्ये मिठाला गोड म्हणतात. आणि असा हा गमतीदार किस्सा. त्यानंतर नानांनी स्वतःच्या हाताने फुलोरा तयार केला. मी तो कसा करतात ते पाहिला, त्यांनी तो टांगला सुद्धा. आणि तेव्हापासून मला कळालं की आमची जी गुरुपरंपरा आहे, आमच्या गुरुपरंपरेमध्ये ज्या कणिक मळली जाते त्या कणकेमध्ये मीठ टाकलं जात नाही. त्यामुळे मग आम्ही फुलवऱ्यामध्ये तेव्हापासून मीठ टाकणं बंद केलं. मी हा प्रश्न सुद्धा विचारला की मीठ का टाकू नये, तर नानांनी सांगितलं जसं देवाच्या नैवेद्याच्या पात्रामध्ये, ताटामध्ये आपण मीठ टाकू नये, कारण मीठ जर टाकलं तर देवावर मिठाचं ओझं चढतं, तसं देवाच्या डोक्यावर टांगायच्या फुलोऱ्यामध्ये सुद्धा मीठ नसावं, म्हणजे मिठाचं ओझं देवाच्या डोक्यावरती आपण ठेवू नये. ही श्रद्धा सुद्धा त्यांची त्या ठिकाणी बरोबरच आहे. मी त्या श्रद्धेचं आजही पालन करतो आणि आळणी फक्त हळद टाकून त्यापासून बनवलेला फुलोराच आम्ही जगदंबेला अर्पण करतो. आता या ठिकाणी माझे बरेचसे शिष्य सुद्धा माझे व्हिडिओ पाहतात. माझ्या बऱ्याच शिष्यांच्या घरी पंचमीच्या दिवशी फुलोरा वाहण्याची पद्धत आहे. ज्यांच्या घरी पंचमीचा फुलोरा असेल त्यांनी तो पंचमीलाच वाहावा आणि ज्यांना माझी पद्धत पकडायची असेल त्यांनी या वर्षीपासून सप्तमीला फुलोरा अर्पण केला तरी सुद्धा चालेल. कुठल्याही दिवशी करा, मात्र अर्पण करा. आजचा व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला कसा आवडला हे कमेंटद्वारे कळवा सुद्धा. जगदंबा देवी संस्थान ह्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि तुमच्यावरती आणि माझ्यावरती, जगदंबा देवी संस्थानच्या समस्त उपासकांवरती, दर्शकावरती, भक्तांवरती आणि शिष्यांवरती आई जगदंबेची अखंड कृपा राहो अशी तिच्या चरणी प्रार्थना करतो. जय जगदंब, नमो आदेश.